पंचाचा मात्र सामना सुरू झाल्याचा इशारा. पहिली लढत आपण पाहिलीत निश्चितच जय माता दी दिघाटी विपक्ष मायरन कलंब संघादरम्यान, ज्यामध्ये दिघाटी संघाने निश्चितच विजय संपादन केला. पहिला चेंडू ऋषी याचा वेगवान चेंडू, बॅट चिकट, लेट एंगेज, मात्र चेंडू पड निश्चितच फरार झाला. दरम्यान रिझममध्ये चेंडू फील केला जातोय, मात्र घडलंय काय, एका चेंडूवरती दोन्ही फलंदाज. सौरभ गावण अगदी करतोय चूक, झालाय खेळाडू पहिलाच मात्र धावची स्वरूपात बाद. गरज नव्हती.
हॅलो. याचबरोबर व्यासपीठावरती मान्यवरांचं शुभागमन विवेक कंस्ट्रक्शनचे डायरेक्टर, व्ही एस कंस्ट्रक्शनचे डायरेक्टर सन्माननीय देवेंद्रजी पाटील आणि त्यांच्या समवेत सुशांतजी पाटील साहेब यांचं या ठिकाणी शुभागमन झालंय. भारतीय जनता पार्टी युवा नेतृत्व दोन्ही मान्यवरांचं आम्ही पुन्हा एकदा शब्दसुमनानं हार्दिक स्वागत करतो.
हॅलो, नवीन फलंदाज in at number three Yogesh Patil फलंदाजीसाठी मैदानात दाखल झालाय. खरं तर यंदाच्या मोसमाचा निश्चितच बायकर मॅन, निश्चितच ज्याच्या नावासोबत खरं तर बायकर मॅननी निश्चित उपाधी जोडली गेली आहे. दादर टुर्नामेंटमध्ये चांगला खेळ या खेळाच्या माध्यमातून पाहायला मिळाला. खरं तर सुरुवात खराब झाली होती यंदाच्या मोसमाची आणि त्यानंतर चांगली कमबॅक केली आहे. मालिकावीराची टू व्हीलर बाईक मात्र या खेळाच्या नावे यंदाच्या मोसमात आपण पाहिली. आज देखील चांगले संधी आहे त्याच्याकडे. पुढचा चेंडू यावेळेस आडव्या बॅटने खेळण्याचा प्रयत्न, लिडिंग एज घेतली आहे, चेंडू निश्चित हवेमध्ये असेल, स्वतः गोलंदाज येतो झेलच्या खाली. ऋषी गरत सलगचा दुसरा खेळाडू झालाय, यावेळेस मात्र बाद. खरं तर पी वनच्या पहिल्या षटकामध्ये धावा जमवण्यासाठी ओळखण्यात जाणारा देवावरे संघ आज मात्र या सामन्यामध्ये निश्चितच बॅकफुटवर ढकलला गेलाय. स्कोर कार्ड अद्याप ओपन झाले नाही आणि दोन खेळाडू मात्र बाद झालेत. सौरभ गावण, तदनंतर आता ऋषिकेश पाटील आपण पाहताय. सलामी जोडी आता मात्र मैदानातून बाहेर आली आहे आणि नवीन दोन्ही फलंदाज मैदानावरती तुम्हाला पाहायला मिळतील. नवीन फलंदाज मैदानावरती चौथ्या क्रमांकाचा पाहायला मिळेल साहिल कडू, आणखी एक गुणवत्तावान खेळाडू खरं तर देवावरे संघाचा. तुषार इलेवन केजेसी देवावरे हा संघ तुम्हाला पाहायला मिळतो, मैदानात फलंदाजी करतोय. दुसऱ्या निश्चितच फिल्डिंग करणारा संघ तुम्हाला पाहायला मिळतो मेघना स्मृती अंडर ट्वेंटी फाय तुरमाळे, पनवेल विभागातील मातबर संघ. पहिल्या दोन चेंडूवरती निश्चितच दोन महत्वाचे विकेट बाद केलेत यावेळेस. जर विचार करा ऋषी घरत आपल्या गोलंदाजी निश्चितच जी दाखताय ती मात्र दाखवताना मैदानामध्ये ऋषी घरत हा गोलंदाज.
पुढचा चेंडू, हा चेंडू गुडले स्पॉटवर पडला आणि त्याच्यानंतर उसळी घेताना पाहायला मिळाला. चेंडू जाऊन विसावला विकेट किपर याच्या हातामध्ये. निर्धाव चेंडू पाहायला मिळतो या दरम्यान. खरं तर षटकातील तिसरा निर्धावसोबत चेंडू पाहायला मिळाला आहे. पहिल्या दोन चेंडूवरती दोन विकेट्स, तदनंतर मात्र निर्धावसोबत चेंडू. अद्याप एकही धाव जमवली गेली नाहीये. स्कोअर कार्ड ओपन झाले नाही, श्रीगणेशा झाल्या नाहीये देवाबरे संघाचा. पुढचा चेंडू, हा चेंडू हलक्या हाताने पुश केला. निश्चितच बॅक टू the bowler. स्वतःच्या फॉलोथ्रूमध्ये चेंडू अडवला जातोय ऋषी याच्या माध्यमातून. चार चेंडू अद्याप संपलेत पहिल्या षटकातील पूर्वार्धातील पहिलं षटक पाहायला मिळतंय. ऋषी घरत बॉलिंग ट्रॅक आणि काय कमालीची गोलंदाजी राहिली आहे आतापर्यंत या गोलंदाजी. खरं तर पहिल्या चेंडूवर धावबाद स्वरूपात एक विकेट मिळालाय. तदनंतर दुसऱ्या चेंडूवरती स्वतःच्या गोलंदाजीवरती झेल पकडला आणि सलग दोन डॉट सोबत चेंडू देखील पाहायला मिळालेत. पुढचा चेंडू डान्सिंग अटॅक करण्याचा प्रयत्न, चेंडू पडला आणि त्याच्यानंतर अतिरिक्त उसळी घेऊन विकेट किपरच्या हातामध्ये विसावला. आणखी एक निर्धावसोबत चेंडू पाहायला मिळालाय. निश्चितच ऋषी गरजेच्या माध्यमातून पहिलं मेडल षटक पाहायला मिळेल का या स्पर्धेतील, कारण अद्याप हा कारनामा कालच्या कालच्या दिवसामध्ये दोन गोलंदाजी हा निश्चितच कारनामा केला. आजच्या रात्रीमध्ये हा कारनामा निश्चित ऋषी गरत करेल का? शेवटचा अंतिम चेंडू, यावेळेस मात्र सुपला शॉट खेळण्याचा प्रयत्न, चेंडू पडला, त्यानंतर अतिरिक्त उसळी आणि पहिलं मात्र मेडल षटक खरं तर या आजच्या रजनीतील तुरमाळे संघाच्या ऋषी घरत याच्या नावावरती निषेध नोंदवला जात आहे. कमालची गोलंदाजी, दोन गडी बाद देखील केलेत आणि मेडन षटक असं मात्र निश्चितच गोलचे पृथक्करण पहिल्या षटकामध्ये पाहायला मिळालं आहे. पहिलं षटक झाले समाप्त आणि निश्चित दोन गडी बाद अशी धावसंख्या निश्चितच आपण पाहायला मिळते देवावरे संघाची.
सुशीला ठाकूर.